अंबेजोगाई केसरी, अंबेजोगाई केसरीचा मानकरी बाळू भैरवाल हात अधिकार, कृष्णा नागवे हात अधिकार. खंजनाथ महाराजांच्या यात्रेनिमित्त रुई पिंपळाचं मैदान, आदर्श मैदान, धन्यवादास पात्र आहे. भैया आंधळे स्वतः पंचमध्ये आहे.
चला बाजूला बापूजी, बाजूला.
डोक्याला डोकं भिडलं, डोक्याच्या विचाराने कुस्तीला सुरुवात झाली. कृष्णा नागवे भाईगावांचा तर बाळू भैरवाल अंबेजोगाई केसरीचा मानकरी सराव करतो पाटोद्याला शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी बाळासाहेब आबावारे यांचा पट्टा.
यांच्याकडून दोन्ही पैलवानासाठी 500-500 रुपयाचं बक्षीस जाहीर होतं. दोन्ही पैलवानासाठी. पैलवानाला प्रेम करणारे अरुण तो मग अशी एक मोठी कुस्ती लावली, 5000 रुपयाचं बक्षीस दिलं.
कुस्ती निकाली होणार आहे.
बँडवाले.
निकाली होणार आहे. बँडवाले थांबा, बँडवाले आहे बँड. ही कुस्ती निकाली.
अरुणजी वाघवाडे साहेब यांच्यातर्फे दोन्ही पेरांना 500-500 रुपयाचं बक्षीस आणि निवेदकाला देखील 500-500 रुपयाचं बक्षीस आहे. वा, शुभास आहे.
कुस्ती निकाली निघणार आहे आता शेवटपर्यंत.
हो.
या कुस्तीला एकूण गावाले आणि दिलेल्या सहकार्यातून सर्व 17,000 रुपयाचं बक्षीस होत आहे. ही कुस्ती निकाली होणार.
डोक्याला डोकं फिरलं, डोक्याच्या विचाराने कुस्ती लावले.
ए पा, अतिशय देखणं कुस्तीचं मैदान. टाचणी पडली तर आवाज येईल एवढी शांतता लागली. कब्जा मजबूत केला. बाळू भैरवाल म्हणतात त्याला. महाराष्ट्र नावानं ओळखतो त्या बाळू भैरवालला. मोठा धुमाकूळ घातला त्या पोरानं. अशी कुस्ती आकड्यावरती चालू आहे. आणि गोरखजी आंधळे सरपंच साहेबाची भेट घ्या. गोरख आंधळे सरपंच साहेबाची भेट घ्या. कब्जा मजबूत केला. वकील साहेब, ती माहिती देताय का जरा थोडे वेळ?
Okay, okay.
शेवटची कुस्ती आहे.
चला. ही
गोरखजी आंधळे सरपंच साहेब बोलवताय.
शेवटची कुस्ती होणार.
गोरख सेठ आंधळे.
बाळू आबा आवारे आणि गायकवाड मामा यांचं बक्षीस गावामार्फत दिलं जाईल पॉकेट.
गर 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 कुस्ती चालू आहे. हे पा.
आबा, मयूर भैया, बाळू आबा आवारे यांचे पाकिट एक एक केले.
या लाल मातीचा आराध्य दैवत म्हणजे बजरंग बली.
थांबा, सोडवायचे नाहीत का लवकर?
बजरंग बलीचा.
सोडवायचे नाहीत का लवकर?
वकील साहेब, एकदा फक्त बजरंग बलीचा जय जयकार होणं गरजेचं आहे. माईक देता का वकील साहेब जरा थोडं? तो माईक देता.
हे पहा, या गावचं कुलदैवत म्हणलं तर वावगं ठरणार ना. गहिनीनाथ महाराजांचा गजर झाला पाहिजे आणि या लाल मातीचा आराध्य दैवत म्हणजे बजरंगबली. कारण प्रत्येक पैलवान आपलं भविष्य चालू करताना बजरंगबलीच्या प्रतिमेचं पूजन करतो आणि मगच आपल्या कुस्तीचा प्रवास करतो. एकदा बजरंगबलीचा जय जयकार मोठ्याने झाला पाहिजे. बोल बजरंग बली की. आवाज येत नाही. हे पहा, आवाज येत नाही मोठ्या नावा मोगर आपल्याला.
राष्ट्रसंत भगवान बाबा की. स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा शबास आहे. वा.
पंचाचा निर्णय आणि कुस्ती बराबरीवर सुटली.
शबास आहे.